तर आज मी तांदुळजाची अतिशय साधी सोपी अशी ही भाजी बनवणार आहे, पण तेवढीच चविष्ट ही रानभाजी आहे. तर साहित्य अगदी कमी आहे, झटपट होते. इथे बघा मी ही तांदूळ कुंद्र्याची किंवा तांदुळजाची भाजी जी आहे ती निवडून धुवून घेतली आहे दोन तीन पाण्याने. आपल्याला लागेल लसूण, हिरवी मिरची, चवीनुसार मीठ आणि तेल, बस एवढंच साहित्य आहे आणि कृतीही खूप सोपी आहे. तर सर्वात आधी मी या मिक्सरच्या जारमध्ये लसूण पाकळ्या आणि हिरवी मिरची वाटून घेणार आहे. तर मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. आता हे जाडसर असं वाटून घ्यायचं. तर हे असं जाडसर वाटून झालं आहे. आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊ. या तेलामध्ये हे आपण मिरची आणि लसूण जे वाटून घेतलं आहे ते टाकायचं. मिरची आणि लसूण थोडासा परतला की लगेच आपण ही जी भाजी धुवून घेतलेली आहे ती टाकायची. भाजी मिक्स करून घेऊ. तर आता ही भाजी थोडीशी शिजल्याच्या नंतरच मीठ टाकायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता कढई भरून दिसत होती, पण शिजल्याच्या नंतर कमी होते ही भाजी. तर अगदी चवीनुसार मीठ टाकायचं, पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक दोन मिनटं आपण ही भाजी वाफवून घेणार आहोत. भाजी शिजली आहे. आता यामध्ये थोडंसं दाण्याचं कूट टाकायचं, नाही टाकलं तरी काही हरकत नाही, मी इथे थोडंसं टाकत आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि या भाजीला झाकण ठेवून नाही शिजवायचं.
तर इथे आपली ही भाजी तयार आहे. गॅस बंद करायचा आणि काढून घ्यायची. अगदी झटपट साधी सोपी तांदुळजाची भाजी तयार आहे. तर तुम्हाला ही भाजी कशी वाटली कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत आपण अशाच छानशा रेसिपीसह.